तर निघूया आपण श्री चक्रधरस्वामी महाराज यांच्या पालखी व पदयात्रेकडे. पालखी व पदयात्रा यांच्या निमित्त मौदा येथे जाणाऱ्या, नागपूरहून मौदा येथे जाणाऱ्या भाविक भक्तांसोबत आपली भेट होत आहे. आणि हे नागपूरच्या परिसरातून निघून palakhiaanipadayatra निघते आणि हे सर्वजण पायी पायी चालतात. ज्यांना कुणाला पायी चालणं जिथपर्यंत जमते तोपर्यंत सुद्धा हे लोक पायी चालतात आणि अशा प्रकारे पदयात्रा आणि पालखी मौदा येथे जाऊन वसंत पंचमीला तिथे कार्यक्रम होतो, तिथे हे जाण्यात येते आणि मग तिथं मोठा उत्सव होतो. आणि अशा प्रकारे त्या मौदा परिसरात लाखो अनुयायी भक्त, भाविक भक्त आपले स्वामींचे दर्शन घेण्यासाठी वर्षातून एकदा ह्या उत्सवामध्ये आवर्जून सामील होतात. आणि अशा प्रकारे अतिशय हर्षोल्लासात अशा प्रकारचा कार्यक्रम यशस्वी होतो. आणि अगदी वसंतपंचमीला ह्या दिवशी आबाल वृद्ध तसेच सर्व भाविक भक्त आणि मुली मुले तसेच स्त्री आणि पुरुष आणि सर्व घरचे दारचे सर्वजण यामध्ये सामील होतात. बघत आहात आपण, बैलजोडी आहे आणि त्याच्या मागे पालखी वगैरे मांडण्यात आलेली आहे आणि बाकीचे लोक पायी चालण्यासाठी तयार होत आहेत. आणि अशा प्रकारे 2-3 बैलजोड्या इथून निघालेल्या आहेत. अशाच प्रकारचे पालखी व पदयात्रा इथे वसंत पंचमीला मौदा या स्थानी श्री चक्रधरस्वामी मंदिर यांचे जे स्थान आहे ते नदीच्या काठावरती आहे, नदीच्या तीरावरती मंदिर आहे. तिथं जाऊन हे कार्यक्रमासाठी आधीच जाऊन हजर राहतात आणि अशा प्रकारे स्वामींचा गुणगौरव गायतात. आणि हे रातचे दृश्य आहे बरं का.
जी आपल्या परंपरा नाही, त्यांना ईश्वर अवतार म्हणून आपण पूजन करतो, ते शासकीय आदेशानुसार थोर व्यक्ती समजून किंवा राष्ट्रपुरुष समजून आपल्याला पूजन करायचं का, हा मोठा यक्षप्रश्न समोर आलेला आहे.
आणि हे रात्रीचे सायंकाळचे दृश्य आहे बरं का. काही पदयात्रा व पालख्या ह्या काही वेळेस मुक्कामाला असतात आणि त्यानंतर लगेच सकाळी तिथे पोहोचतात.
जरी साहेबांना
आणि त्या दिवशी जे मला मिळालेले त्यावेळेचे हे क्षण आहेत, सायंकाळचे आहे जेमतेम.
आपल्या या ज्ञानपीठावरती
अतिशय सायंकाळ झाली तरी परंतु तिथं निवासी पद्धतीने म्हणजे मुक्काम करून त्या दिवसाचे कार्यक्रम बघण्यासाठी पण भरपूर लोक होते. तो समोर जो मंडप दिसतो आहे तिथे भरपूर सारे स्त्री पुरुष सर्वजण कार्यक्रम सायंकाळचे रात्रीचे कार्यक्रम बघण्यासाठी अतिशय उत्सुक होते.
मौदा
आणि आपली व्यवस्था वगैरे सर्व ती म्हणजे अंथरुणाची वगैरे खालती अंथरुणाची वगैरे व्यवस्था सर्वच ते सोबतीला घेऊन आलेले होते. आणि मंदिर दिसत आहे तो नदीच्या पात्रामध्ये आहे. तिथे उत्तम प्रकारे मंदिर आहे आणि अतिशय चांगले मंदिर आहे. सदैव हमेशा नेहमी तिथं भाविक भक्त येत असतात आणि भेटी देत असतात.
माननीय श्री बावनकुळे साहेबांना विनंती आहे, त्यांनी ज्ञानपीठावरती यावं व आपलं मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्वांनी करावं असं साहेबांकरच्यांना सूचना आहे.
अतिशय निसर्गरम्य वातावरण असतो. वर्षातून एकदा का होईना परंतु कोणी पण इथं येऊन सहजरित्या आपले दर्शन, आपल्या स्वामींचे दर्शन घेत असतात.
त्यांनी साहेबांना घेऊन यावं.
आणि अशा प्रकारे ही यात्रा अतिशय
श्री क्षेत्र मौदा श्री चक्रधरस्वामी यांचे वसंतपंचमी निमित्त या मंदिरात
अतिशय खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दिसते. सायंकाळच्या वेळेससुद्धा बरेच सारे लोक, बरेच सारे अनुयायी
यात्रा,
सर्व हर्षोल्लासात उत्सवाचा आनंद द्विगुणित करीत आहेत आणि मौज मस्ती पण करून राहिले.
त्यानिमित्तचे हे दृश्य.
तसेच बरेच काही चक्रधर स्वामी यांच्याविषयी स्वामीनाथांचा
साहेबांचं मौदा येथील वसंतपंचमी यात्रा महोत्सवात खूप खूप अभिनंदन, खूप खूप स्वागत आहे व साहेबांना विनंती आहे.
जो धार्मिक ग्रंथ आहेत त्यांचासुद्धा बाजूलाच साहित्यांचे दुकाने लागलेली आहेत. आणि अशा प्रकारे खूप सारे साहित्यसुद्धा इथं स्वामी श्री चक्रधरस्वामी यांचे आपल्याला पाहायला मिळेल.
श्री चक्रधरस्वामी यांचे गुणगौरव गाताना त्यांचे जितके गुण गावेत तेवढे कमीच आहेत.
mahanubhav सामाजिक सेवा मंडळ वारंवार साहेबांच्या परिसराच्या विकासाकरिता आपल्या विनंतीला मान देऊन दिला आणि त्याच कामाचं 200 लक्ष रुपयाचं भूमिपूजन करण्याकरिता या ठिकाणी साहेब आलेले आहे.
त्यापैकी आपल्याला जे साहित्यात आहेत ते आपण वाचन करावे तर आपल्याला समजेल की कितीतरी अतिशय शुद्ध पद्धतीने चांगल्या आपल्या
साहेबांना मी विनंती करतो की आपण स्वागत समारंभाचा या ठिकाणी कार्यक्रम पार पडत आहे. या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष देवरावजी करडभाजने, त्याचबरोबर चंदूभाऊ भोयर आणि मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आदरणीय bawankulesaheb, आदरणीय रेड्डी साहेब, अनिल भाऊ सर्वांचा या ठिकाणी जाहीर सत्कार करायचा आहे.
विचारांना आणि या आपल्या सर्व मनुष्याला किती बहुमोल असे मार्गदर्शन श्री चक्रधरस्वामी यांनी करून ठेवलेले आहे. आणि अशा प्रकारे हा सायंकाळचाच कार्यक्रम होता. श्री
सर्वज्ञ श्री चक्रधरस्वामी की.
bawankulesaheb इथे आलेले आहेत. चांगल्या प्रकारे स्वागत समारंभ म्हणजे माल्यार्पण करण्यात आलेली आहे, स्वागत करण्यात आलेलं आहे त्यांचा.
आवाजात जोर नाही, पुन्हा आपल्याला 22 कोटी मागायचे आहे. सर्वज्ञ श्री चक्रधरस्वामी की.
आणि त्यांनी बरीच काही मदत श्री चक्रधरस्वामी ट्रस्ट यांना देऊ केलेली आहे.
या ठिकाणी स्वागत समारंभ या ठिकाणी पार पडला आहे. आणि त्यानंतर लगेच भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी.
माझ्याकडून खूप खूप आभार त्यांच्यासाठी की त्यांनी या क्षेत्रासाठी जे काही होते ते निश्चितच ते देण्याचा प्रयत्न करतात आणि पुन्हा एकदा ते आभारास पात्र आहेत, पुन्हा एकदा ते अभिनंदनास पात्र आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, श्री चक्रधरस्वामी मंदिर श्री क्षेत्र मौदा, जिल्हा नागपूर इथले हे टिपलेले चित्रे आहेत, दृश्य आहेत. नक्कीच आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका बरं. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.